नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरात श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन अठ्ठावीस जानेवारी रोजी करण्यात आले आहे. श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र पादुका दर्शन सोहळा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी दहा वाजता रामदेव बाबा मंदिर ट्रस्ट संजय किशनराव भोसले मुख्य प्रवर्तक यांच्या शेतात आनंदनगर अंबाजोगाई येथे आयोजित करण्यात आला आहे. यात पादुका व गुरुपूजन सोहळा, श्रीचे पादुका पूजन, गुरुपूजन, सामाजिक उपक्रम, आरती सोहळा, प्रवचन, उपासक दीक्षा दर्शन, पुष्पवृष्टी अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
श्री गुरुदेव, मी या स्वस्वरूप संप्रदायाचा जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज भक्त सेवा मंडळ बीड जिल्हा या स्वस्वरूप संप्रदायाचा मी बीड जिल्हा अध्यक्ष दत्तात्रय सर्जेराव घरत. अंबाजोगाई शहरामध्ये पादुका दर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी या ठिकाणी पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या पादुका दर्शन सोहळ्याला पूर्ण जिल्हाभरातूनच नाही तर या ठिकाणी धाराशिव असेल आणि जवळून लातूर असेल या दोन्ही जिल्ह्यामधून आणि या ते बीड जिल्ह्यातले तर सगळेच असणार आहेत, परंतु ह्या साईडच्या दोन्ही जिल्ह्यामधून या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी जगद्गुरू महाराजांचे अनुयायी या ठिकाणी येणार आहेत. आणि हा कार्यक्रम न भूतो न भविष्यती अंबेजोगाईमध्ये बारा वर्षापूर्वी झालेला होता, परंतु हा त्याच्यापेक्षा वेगळा आणि विशेष कार्यक्रम असणार आहे. त्यावेळेला स्वतः जगद्गुरू माऊली आलेले होते, यावेळेला त्यांच्या सिद्धपादुका येत आहेत आणि सिद्धपादुकासुद्धा या ठिकाणी येणं हे भक्तांचं भाग्य समजलं जातं किंवा भक्त याला भाग्य सम समजतात आणि तशा पद्धतीने त्यांनासुद्धा त्या त्या पद्धतीने अनुभूत्या त्यांनासुद्धा आहेत, म्हणून त्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम या हा संपन्न होत आहे. तसेच या कार्यक्रमाला आता जिल्हाभरातून तर प्रतिसाद आहेच आणि जिल्हाभरातून खूप काय भक्तगण येणार आहेत, परंतु अंबेजोगाई आणि अंबेजोगाई शहरातील जे स्व स्वामीजींना मानणारे भक्तगण आहेत ते तर सगळे येणार आहेत. अंबेजोगाई तालुक्यातील आणि बीड जिल्ह्यातील भाविकांना मी सूचना करतो की आपण अठ्ठावीस जानेवारीला जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी आलं पाहिजे आणि चरण दर्शन पादुकाचं घेतलं पाहिजे, अशा पद्धतीची मी विनंती करतो.
श्रीचे सेवेकरी, पदाधिकारी व शेकडो भाविक भक्तांच्या उपस्थितीत शनिवारी श्री ध्वजारोहण, आरती व मंडप उभारणीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळीही ध्वजारोहण झाल्यानंतर अतिशय सुंदर नियोजन तयारी करण्यात येत आहे. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सगळे भाविक भक्त सहकार्य करीत आहेत.
मी गणेश कचरू नांदे, मराठवाडा पीठ ॲम्ब्युलन्स प्रमुख आणि जनम प्रवचनकार म्हणून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थांच्या वतीनं या ठिकाणी भक्त म्हणून आहे. तर बघा, या अठ्ठावीस जानेवारीच्या पादुका दर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये एक सामाजिक उपक्रम असतो, तो म्हणजे खरोखरच गुरुमाऊलीच्या सान्निध्यामध्ये गेल्याच्यानंतर आम्हाला कळालं की आज आम्ही पाहतो सध्या चालू आहे की रक्तदान का करायचं, कशामुळे करायचं, कारण गोरगरिबांना कुणाला रक्त मिळत नाही म्हणून जगद्गुरू माऊलींनी आवाहन केलं आणि बघता बघता आज एक लाख रक्त बॉटल संकल्प जगद्गुरू माऊलींनी पंधरा दिवसामध्ये पूर्ण करून गेला. एवढंच नाही तर मरणोत्तर देहदान हा संकल्प गुरुमाऊलींच्या संकल्पनेतून आला आणि तो शिष्याने पूर्ण केला. असे म्हणजे छप्पन हजार लोकांनी फॉर्म भरून दिले आणि नुसते फॉर्म भरून दिले नाही तर आजपर्यंत अठ्ठ्याहत्तर डेड बॉड्या मेडिकल कॉलेजला सुपूर्द केल्या, जेणेकरून त्या ठिकाणून डॉक्टर तयार होतील आणि तुमच्या आमच्या लोकांचं कल्याण होईल. एवढंच नाही तर याच्याही पलीकडे जाऊन आज सं संप्रदायाच्या त्रेपन्न ॲम्ब्युलन्स आहेत. अहोरात्र वेगवेगळ्या हायवेवर ॲम्ब्युलन्स चालतात. अगदी ड्रायव्हर संस्थांचा आहे, डिझेल संस्थांचं आहे, पण जगामध्ये ज्याला कोणी नाही त्याला स्वस्वरूप संप्रदाय हा शंभर टक्के त्या ठिकाणी पोहोचलेला आहे.
अंबाजोगाई शहरात बारा वर्षापूर्वी श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांची उपस्थिती लाभली होती. त्यावेळेस दर्शन सोहळाही संपन्न झाला होता. परंतु बारा वर्षानंतर परत एकदा पादुका दर्शन सोहळ्याचे आयोजन केल्याने सर्व भक्तांमध्ये उत्साह निर्माण झाला असल्याचे यावेळी तालुका अध्यक्ष बलभीम वाकडे यावेळी बोलताना सांगतायत.
अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली अंबाजोगाई तालुक्याचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो की सर्व अंबाजोगाई तालुका, अंबाजोगाई प पंचक्रोशीतील तसेच इतर तालुक्यातील सर्व भक भक्तांनी अंबाजोगाईमध्ये तब्बल बारा वर्षानंतर पादुका दर्शन सोहळा चालू आहे आपल्या इथं अठ्ठावीस तारखे अठ्ठावीस जानेवारीला आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा. आज आमची तया पूर्णपणे तयारी चालू आहे अठ्ठावीस तारखेची. आजपासूनच मंडपाची तयारी चालू आहे, कारण जिल्हा निरीक्षक, जिल्हा अध्यक्ष हे सर्व या भक्तांनी आम्हाला सर्व सूचना दिलेल्या आहेत. त्या पद्धतीनं आम्ही काम पण चालू आहे आणि काम पण करून घेतोय. तरी सर्व ध्वजारोहणाचा पण आज कार्यक्रम झालेला आहे. सर्व भक्तांनी अंबाजोगाईकरांनी ह्याचा पुरेपूर लाभ घ्यावा, कारण स्वामीजी देव आहेत, परम परमपिता परमात्मा आहेत, तर सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
विशेष म्हणजे यावेळी कामाचे स्वरूप काय आहे, त्याचबरोबर या ठिकाणचं नियोजन कशा पद्धतीने करता येईल यासाठी या ठिकाणी एका बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
त्याचबरोबर यावेळी या संप्रदाय अंबाजोगाईचे सचिव व्यंकटेश किर्दंत यांनीही अधिक माहिती दिली आहे.
श्री गुरुदेव, मी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संप्रदायातील अंबाजोगाई तालुक्याचा सचिव म्हणून या ठिकाणी काम करत आहे. तर या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारीला भव्य दिव्य असा पादुका दर्शन सोहळा होणार आहे. त्यासाठी जवळपास अंबाजोगाई तालुका व पंचक्रोशीतील तसेच जिल्ह्यातील या ठिकाणी चाळीस ते पन्नास हजार भाविक भक्त या कार्यक्रमाचा लाभ घेणार आहेत. सगळ्यांना महाप्रसादाची सोय केलेली आहे. तसेच अंबाजोगाई तालुक्यातील व पंचक्रोशीतील आणि जिल्ह्यातील भाविक भक्तांनी जास्तीत जास्त या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपलं जीवन आनंदित करावं असं मी सर्वांना विनंती करतो.
बीड जिल्ह्यात अतिशय उत्साहाच्या वातावरणात अंबाजोगाई शहरात हा सोहळा संपन्न होत असल्याने प्रत्येकजण यात सहभागी होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर केज तालुक्याच्या वतीनेही या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजन करण्यासाठी सर्व संप्रदाय भक्तजन या ठिकाणी सहकार्य करीत आहेत.
अन माझं नाव अण्णासाहेब गुळबिले, केज तालुका अध्यक्ष स्वसंप्रदायाचा जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. तर मी कमीत कमी केज तालुक्यातून एक पंचवीस हजार लोक घेऊन इथं कार्यक्रमाला येणार आहे. तरी सर्व तालुक्यांना आवाहन करतो की सर्वांनी तित- अ, तितकं आव्हान देऊन आपले आपले माणसं घेऊन यावे ही विनंती करतो. श्री गुरुदेव.
यावेळी अतिशय उत्तम नियोजन करण्यात आले असून या सोहळ्याचा आनंद व सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात येत आहे. त्याचबरोबर अठ्ठावीस जानेवारी रोजी होणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ प्रत्येकजण घेण्यासाठी पुढे येत आहे. तसेच गावोगावी जाऊन प्रचार प्रसार केला जात आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.